जाई घुरट हे ते आली बाबा तुर घुरट चल इतिहास तिकडे सांग सांगू दादा मला सांगा की आज मध्ये नाही ते ओबीसीचा मोर्चा नाहीये ओबीसीचा मोर्चा नाहीये ते विशिष्ट जातीचा मोर्चा आहे त्या त्यात विशिष्ट जातीचे तुम्हाला लोक दिसतील आता त्यामुळे तो ओबीसी बीबीसीचा मोर्चा नाही आणि ओबीसी चे हिताच यांना काही देणं घेणं पण नाही इथून पाठीमागच यांनी कधी ओबीसीचं कल्याण होऊ दिलेलं नाही ज्या ओबीसीचं बत्तीस टक्के आरक्षण होतं हे यांनीच वेगळं केलं आणि गोरगरिबांचे लेकर बत्तीस टक्क्यात जागा घेतल्या असत्या शिक्षणातल्या नोकरीतल्या तर यांनी त्यांनाच घास खाऊ दिलेला नाही त्यामुळे तो ओबीसींना बर्बाद करणारे हे लोक आहेत हे ओबीसींचे खरे शत्रू आहेत मोर्चा काढणारे आज त्यामुळे ते ओबीसीचा मोर्चा नाही दादा यामध्ये हा भुजबळ आणि सकाळी असं म्हटले की हा भुजबळांचा तुम्हाला इतिहास माहित नाही असं तुम्हाला उद्देशून म्हटले जाय घुरट हे ते आली बाबा तो घुरट चल इतिहास तिकडे सांग कोणाला तरी आम्हाला इतिहास सांगू इतिहासावाला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या भुजबळांसोबत अनेक नेते जे आहेत ते ओबीसीमध्ये सहभागी होणार आहेत कळल ना आज बघतो ना कोण कोण आहेत काय कसे आहेत मराठा समाजाचे डोळे उघडतील ज्याला मोठं केलं तोच आपल्या लेकरांचा वाटोळ करायसाठी आता मोर्चा सहभागी होतोय हे कळणं खूप गरजेचं आहे कारण मराठा समाज माझा खूप दयाळू मायाळू आहे त्यांच्या लक्षात येईल की आपल्या लेकरा वाट बाळांचं वाटतुळ करायला हा हो पुढं होता आता याला राजकीय करिअर द्यायचा नाही आता इथून पुढं जीव गेला तरी हरकत नाही पण याला मात्र मत द्यायचं मराठी बघणार येतात व्यासपीठावर कौन कोण कोण आहे दादा हा मुळात मोर्चा जो आहे तो मराठा समाजाचा जो जी आर आहे तो, तो रद्द करावा अशी मूळ मागणी जी आहे ती या मोर्ची कोणाच्या बापाचे टप्पर नाही ते रद्द करायचा कोण करता बघतो ना आम्ही रद्द करते काय रद्द करते ते राजकीय स्वार्थासाठी यांचे हे मोर्चे येत यांना राजकीय फायदा घेऊलायचा गोरगरीब ओबीसीचा याच्यासाठी सुरू आहे यांना ओबीसीचं नाही देणं घेणं आपण जर बघितलं तर हा या मोर्चाच्या माध्यमातून जर सरकारवर दबाव आला आणि जी रद्द झाला तर काय कशा पद्धतीने काय ताकद हे रद्द करायची काय दबाव येतोय हो एका विशिष्ट जातीच्या लोकांवर